नमस्कार मित्रांनो, यावेळी तर ऑफरचा कल्लोळच होणार आहे. ऑफरवर ऑफर. मागच्या ऑफरच्या भरघोस प्रतिसादामुळे यावेळी ऑफरचा सेक्शनच पूर्ण वेगळा केलेला आहे. त्यामध्ये खूप असे बदल पण केलेले आहेत. तर मित्रांनो, चला ऑफर जाणून घेऊया. ही ऑफर ती नाही आहे, दुसरी आहे. तर शर्ट बघू शकता, दोन शर्ट सहाशे रुपयाला आहेत. तीनशे रुपयाच्या दोन टी शर्टवर एक टी शर्ट फ्री आहे आणि त्यात प्रिंटेड पण ॲड केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, ट्विल अरमानी ॲड केलेली आहे. सातशे रुपयाला दोन ट्विल अरमानी आहेत. त्यानंतर जीन्स मित्रांनो पाचशे पन्नास रुपये आहे. लहान मुलांचे fancy T shirt pant set, shirt pant set दोनशे रुपये आहे आणि महिन्याच्या बाळाचे टी शर्ट एकशे पन्नासला दोन आहेत. फॅन्सी टू फोर दोनशे रुपये, शर्ट पाचशेला दोन. लहान मुलांचे फॅन्सी हुडी एकशे पन्नास रुपये. लेडीज टी शर्ट तीनशे रुपयाला दोन. स्टोनवर्क साडी दोनशे पन्नास व बाकी सर्व पेपर कॉटनमध्ये साड्या पाचशेपासून. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ऑफरचा सेक्शन वेगळा आहे आणि आणि सीझनचा स्टॉक येणार आहे तो वेगळा आहे. दोन भाग असे आम्ही केलेले आहेत. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, ऑफरचा स्टॉक वेगळा आहे आणि सीझनचा स्टॉक वेगळा आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शॉपला व्हिजिट करा, ऑफरचा पण फायदा घ्या आणि सीझनच्या चतुर्थी खरेदी सर्व आमच्याकडे करा. धन्यवाद.